सो धनश्रीच्या या शॉपबद्दलचे गुणगान अनेक लोकांनी गायले आहेत. मी गुणगानपेक्षा ना तिच्या कर्तृत्वाला सलाम करते, कारण कुठेतरी तिसऱ्या मजल्यावर छोट्या खानी जागेत चालू झालेला एक संघर्ष, मला I get a goosebumps when I talk about some someone who is really really passionate about her work. आणि आज तिचे दोन सेंटर्स आणि she is known everywhere, म्हणजे अक्रॉस इंडिया नाही, बाहेरच्या देशांमधनं पण तिला जे ऑर्डर्स येतात आणि ती ते डिलिव्हर करते ऑन टाइम. म्हणजे एका फोनवर या व्यक्तीला कळतं की तुम्हाला काय हवंय, एक्झॅक्टली तेच कलर्स तुमच्या समोर पडतात. आणि मग आपल्याला असं खूप सारा पसारा बघायची गरज नाही, एक दोन तीन उचलला, संपला विषय, डिलिव्हरी तुमच्या जवळ आहे. जय हिंद, नमस्कार. आजचा योग आणि म्हणजे खरंच योगायोग आहे हा की धनश्री सोबतच बरेच महिन्यांपासूनच माझं कोऑर्डिनेशन चालू आहे आणि पुण्यात आलो की आम्ही दोघे एकमेकींना फोन करतो आणि यायचं म्हटलं का जमतच नाही येणं, आणि मग काहीतरी प्लस मायनस होतं, पण हा योग होता. हा योगायोग बहुधा इतका छान साधल्या गेला की धनश्री काल खराडीच्या ओपनिंगला पण आली होती आणि आज तिच्या या इतक्या क्लासिक सेंटरवर आम्ही लोक येऊन पोहोचलो, आता धडकलो इथे येऊन. <laughs> हो, मला त्यानिमित्ताने पुणं आतमधनं बघता आलं. हो ना, एम जी रोड वगैरे काय इथे यायची काही स्कोप नसतो, इच्छा नसते, कारण गर्दीत कुठं येणार, कारण गाड्या लावायला प्रॉब्लेम.
गर्दी खूप असते.
फक्त दगडूशेठाला सांगायला येतो, बाबा रे मोदक केलेत, खायला यायचंय आणि तिथंच थांबायचंय. या शॉपला तुम्ही येणार असाल नसाल I don't know, पण धनश्री ॲज अ व्यक्ती म्हणून तिच्याशी एकदा तरी कनेक्ट करून बघाल तर काही सोल्स म्हणे खूप प्युअर फॉर्म मधले असतात, त्यातली धनश्री आहे. धनास पैठणीमधल्या सगळ्या टीम मेंबर्सचे युनिफॉर्म पासनं त्या सगळ्या पोरी इतक्या खळखळणार आहेत की त्या सगळ्यांना भेटायला एकदा तरी व्हिजिट करा, कारण या सगळ्या पोरी तुम्हाला तुमच्यातला आनंद तेवढ्याच दुपटीने वाढवून तो तुमच्यासोबत सेलिब्रेट करतात आहेत, कारण हे सेलिब्रेशनचं शॉप आहे, इथं आनंदच मिळणार आहे. So I am bagging with almost two frocks, एका लहान सात महिन्याच्या लेकराचं पण आम्ही लोकांनी घेतलेलं आहे. आणि म्हणजे मी साडी नाही घेतली तर <laughs> ते चूक होईल, पण मी साडी पण घेतली आहे आणि thank you.
आणि जेंट्सचे कुर्ते आधी, <laughs> ते तर खूप महत्वाचं आहे.
ते जेंट्सचे कुर्ते तर बापरे, ते म्हणजे लग्नातलं त्याचं तर मी तुला सांगते धनश्री की तुला हॅट्स ऑफ आहे. माझ्या मुलाला एक एवढासा कचकन असं लागलं ना तर तो काढून फेकतो, ते काय महाग असेल नसेल त्याला काय घेणं देणं नसतं.
हो.
त्याचं म्हणणं मला हे वृत्त मी घालणार नाही. बंगाली शर्ट म्हटलेत की त्याची सगळी बोबडी वळलेली असते, नो असे ते. आणि आई चिल म्हटलं की माझी चिलचिलाट जी होते ती वेगळी होते, पण तू त्याला पहिल्या ह्याच्यात त्याने ते घातलं, it is okay, I am happy, it's soft.
आणि इतकं तुम्ही म्हणजे तू लहान लेकरांचा जेवढा विचार करते ना की आतमधनं त्यांना टोचायला नको. सात महिन्याच्या लेकराला आपण आपल्या मराठी वेशात बघू शकतोय.
नको. बरोबर. बरोबर.
Thanks to your thought process about the whole product line. आणि please keep growing, keep keep saying yes.
Thank yes.
Marathi अ, पदार्थ म्हण, मराठी प्रॉडक्ट्स म्हण, विकण्याचा प्राऊड बीड नाही, माज आहे.
<laughs> Yes.
की ऑथेंटिक आहे की आम्ही फक्त रीलमध्ये किंवा त्यांच्या अ, कार्यक्रमातच पाहिलं होतं की त्या नऊवारी नेसतात, पण आज प्रत्यक्ष पाहिलं, त्यामुळे शीज ग्रेट.
Thank you.